नमस्कार. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी. भोगीच्या दिवशी पारंपरिक पद्धतीने ही भोगीची भाजी म्हणजेच मिक्स भाजी बनवल्या जाते. याला भोगीची भाजी म्हणतात. प्रत्येक भागात वेगवेगळ्या नावाने आणि वेगवेगळ्या पद्धतीने भोगीची भाजी बनवल्या जाते. थोड्याफार भाज्यासुद्धा बदलतात. आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने गावरान चवीची मस्त झणझणीत अशी भोगीची भाजी सोबतच आपण बाजरीची भाकरीसुद्धा बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. भोगीची ही भाजी फक्त एक पदार्थ नसून ती आपल्या परंपरेचं आणि शेती संस्कृतीचं प्रतीक आहे. आता यामध्ये काय काय भाज्या लागणार आहे ते बघूया. सर्वात आधी आपण शेंग भाज्या बघूया. तर इथं मी श्रावण घेवडा घेतलेला आहे. श्रावण घेवड्याला आमच्याकडे वालाच्या शेंगासुद्धा म्हणतात. तुम्ही काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. वालाचे दाणेसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे, ओला हरभरा घेतलेला आहे, व्यवस्थित सोलून घेतलेला आहे. तुरीचे दाणे घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी हिरवा मटार, त्यानंतर इथं मी पावटा घेतलेला आहे. इथे मी सर्व भाज्या अर्धी वाटी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर यापेक्षा जास्त भाजी बनवायची असेल तर क्वांटिटी दुप्पट करू शकता. इथे आपण सर्व शेंगभाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला आणखी शेंगभाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता. आता तुम्ही शेंगभाज्या बघितल्या, पालेभाज्या काय काय घेतलेल्या आहे ते सुद्धा बघूया. तर इथं मी चाकवत घेतलेला आहे आणि अर्धी जुडी इथं मी पालक व्यवस्थित दोन्ही भाज्या निवडून घेतलेल्या आहेत, स्वच्छसुद्धा धुवून घेतलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये मेथीसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर एक गावरान टोमॅटो व्यवस्थित कट करून घेतला, एक बटाटा मी कट करून घेतलेला आहे, 2 काटेरी वांगे मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतले, अर्धा गाजर साल काढून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर रानमेवासुद्धा घेतलेला आहे, पेरू, बोरं, ऊस मिळाला नाही म्हणून मी गूळ घेतलेला आहे. इथे आपण भोगीच्या भाजीसाठी लागणाऱ्या फळभाज्या, पालेभाज्या, शेंगभाज्या, रानमेवा बघितलेला आहे. वाटण बनवण्यासाठी इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या, 6 ते 7 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, 3 ते 4 लाल मिरची, त्यानंतर पाव वाटी मी इथं ओला नारळ घेतलेला आहे, 2 ते 3 टेबलस्पून मी इथं तीळ घेतलेले आहेत, 3 ते 4 लवंग आणि 4 ते 5 मी इथं काळी मिरी घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण वाटण बनवण्यासाठीचं सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेले आहे. पॅनमध्ये कांदा, लसूण, अद्रक, त्यानंतर कोथिंबीरीच्या काड्या, पाव वाटी मी इथं ओला नारळ घेतलेला आहे, थोडंसं तेल आणि मीठ घालून आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये लाल सुक्या मिरच्यासुद्धा घालायच्या आहेत. इथं मी काश्मीरी मिरची घातलेली आहे, तुमच्याकडे ज्या मिरच्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. त्यानंतर काही खडे मसाले, तीळ घालून आपल्याला सर्व साहित्य जोपर्यंत हलकासा ब्राऊन रंग येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता सर्व साहित्य व्यवस्थित भाजून झालेलं आहे. थंड झाल्यावर आपण मिक्सरला वाटण तयार करून घेऊया. थोडंसं पाणी घालून आपण वाटण तयार करूया. इथं मी ओला नारळ घातलेला आहे, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घालू शकता.
वाटण आपलं तयार झालेलं आहे. रंग तुम्ही बघू शकता. यामध्ये आपण काश्मीरी रेड चिली घातलेली आहे, त्यामुळे रंग अप्रतिम आलेला आहे. भोगीच्या भाजीचं वाटण तयार करत असताना आपल्याला तीळ घालायचे आहे. तीळ अजिबात स्किप करू नका. आता कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल कडकडीत गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊया. कढीपत्ता असेल तर घाला, माझ्याकडे नव्हता म्हणून मी स्किप केलेला आहे. त्यानंतर इथं मी पाव वाटी पातीचा कांदा घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1.5 चमचा इथं मी घरगुती गरम मसाला घातलेला आहे, थोडासा हिंग आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालून लो फ्लेमवर आपल्याला 1 मिनिट मसाले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. जेव्हा आपण तेलामध्ये पावडर मसाले घालतो तेव्हा गॅसची फ्लेम तुम्ही बंद केली तरीसुद्धा चालेल. मसाले अजिबात करपू द्यायचे नाही. जर मसाला करपला तर भाजीची चव बिघडते. आता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जितकं व्यवस्थित तुम्ही मसाला परतून घ्याल तितकी चव अप्रतिम येते. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आहे. इथे मी सर्व भाज्या एकत्र केलेल्या आहेत. पालेभाज्या कट करायच्या बाकी आहेत. आता मसाला कोरडा वाटत होता त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं. पुन्हा आपण मसाला परतून घेऊया. आता यामध्ये आपण कट केलेल्या भाज्या घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मसाला आणि भाज्या सर्व एकजीव करून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला मसाल्यासोबत ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. बरेच जण भाज्या आधी वाफवून सुद्धा घेतात, मात्र अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी बनवली तर अप्रतिम चव भाजीला येते. आता पालेभाज्या मस्त बारीक कट करून घेऊया. इथं मी चाकवत आणि पालक घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही मेथी सुद्धा घालू शकता. इथे मी पालेभाज्या शक्य तितक्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता भाजीमध्ये घालूया. त्यानंतर सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. भोगीला केली जाणारी ही मिक्स भाजी महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने केली जाते. भाज्या तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. भाज्या मी व्यवस्थित मसाल्यामध्ये एकजीव करून परतून घेतल्या. झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिट आपण भाज्या वाफवून घेऊया. झाकण काढूया. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाज्या पटकन शिजतात आणि चवसुद्धा अप्रतिम येते. व्यवस्थित मिक्स करूया. आता ज्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी बनवायची आहे, सुकी किंवा थोडीशी पातळ, त्यानुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आपल्याला तीळ घालायचे आहेत. व्यवस्थित सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. भोगीच्या दिवशी बनवली जाणारी ही भाजी हंगामी व नवीन पिकांपासून तयार केली जाते. शेतकऱ्यांनी घेतलेल्या मेहनतीबद्दल निसर्गाचे व अन्नाचे आभार मानण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. इथे मी सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या. अशा पद्धतीने आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि भाज्या व्यवस्थित मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायच्या आहे. भाजी शिजते तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी बनवूया. तर इथं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाणी थोडं थोडं करत आपल्याला भाकरीचं पीठ मस्त मऊसूद असं मळून घ्यायचं आहे.
जितकं व्यवस्थित तुम्ही वेळ देऊन हे पीठ मळून घ्याल तितकीच परफेक्ट भाकरी येते. अजिबात भाकरी थापताना चिरा पडत नाही, जशी पाहिजे तशी भाकरी थापता येते आणि मस्त टम्मसुद्धा फुगते. इथे मी भाकरीचं मस्त मऊसूद असं पीठ मळून घेतलं. आता छोटासा गोळा करूया. परातीमध्ये बाजरीचं पीठ घालायचं आहे, थोडंसंच घाला. त्यानंतर भाकरी आपल्याला अशा पद्धतीने एकसारखी थापून घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला कडेने भाकरी थापून घ्यायची आहे, म्हणजेच ती परफेक्ट गोलाकार येते. भोगीच्या दिवशी जी बाजरीची भाकरी बनवली जाते तिला अशा पद्धतीने तीळ लावतात, तर तीळ आपल्याला व्यवस्थित लावायचे आहेत. इथे आपल्याला एकसारखी भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापून झालेली आहे. तवा मी आधीच गरम करून ठेवला होता. इथं मी लोखंडी तवा वापरलेला आहे. आता भाकरी आपण हातावर घेऊया आणि अशा पद्धतीने तव्यावर टाकूया. तवा व्यवस्थित गरम असला तर आणि तरच भाकरी व्यवस्थित भाजल्या जाते. वरच्या भागाला आपण पाणी लावून घेऊया. भाकरीच्या वरच्या भागाला सुद्धा आपल्याला तीळ लावायचे आहेत. अशा पद्धतीने मस्त खरपूस अशी भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. इथं भाकरी तयार झालेली आहे. इथे मी दोन भाकरी केल्या. एक सर्विंगसाठी छोटीशी भाकरी केली, ती सुद्धा मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्या बाजरीच्या भाकरीसुद्धा तयार झालेल्या आहेत. भोगीची भाजी करताना घरात ज्या भाज्या उपलब्ध असतील त्या घ्या. यापैकी एखाद भाजी नसेल, स्किप केली तरीसुद्धा चालेल, चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. ज्या भाज्यांची चव कडू असेल ती वापरू नका. आता आपली भाकरीसुद्धा तयार झालेली आहे. इथे आपली भोगीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. रंग, चव आणि वास तर अप्रतिम येतोय. भाजी मस्त शिजलेली आहे. भाजी दिसायला जितकी सुंदर तितकी चवीला अप्रतिम, आरोग्यदायी आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. गरमागरम बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी चुरून खायला अप्रतिम लागते. बारीक चिरलेला कोथिंबीर, थोडीशी तीळ घालूया आणि पटकन गरमागरम भोगीची भाजी सर्व करूया. संक्रांत स्पेशल तिळगुळ लाडूसुद्धा आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवनवीन रेसिपीसोबत.